काल दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला शेतकरी संघर्ष कृती समिती काटोल महाराष्ट्र राज्यातर्फे स्वर्गीय सुरेखा येवले यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून गुरुवारी आश्रय मतिमंद मुलांची शाळा धरती मूर्ती रोड काटोल येथे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात दिव्यांग विद्यार्थ्यांना स्वेटर व शैक्षणिक साहित्य वाटप व स्नेहभोजन देऊन स्मृतिदिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री नथुजी भाजीखाये हे होते. यावेळी समितीचे अध्यक्ष बाबाराव वाघमारे, कोषाध्यक्ष श्री सुभाषजी नोरोलिये, सचिव प्रफुल्ल जोशी, हरीश मानकर, रामराव पाटील उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीत नगरसेवक महेंद्र गायकवाड, नगरसेवक राजूजी चरडे, विवेकजी गायकवाड, प्राध्यापक अरुण सोमकुवर, अनंत सोमकुवर, प्राध्यापक प्रफुल्ल गोलाईत, गुलाबराव शेंडे, डॉक्टर कैलास कडू, राजू डभाळे, अंकल उके, प्राध्यापक अशोक झामरे, प्रमोद निर्वाण, विजय डोंगरे, अरुण शेंडे, दिलीप सोमकुवर उपस्थित होते. शिक्षकांतर्फे शाळेचे मुख्याध्यापक पराग अन्हवाने अनभाने, नितीन साठवणे, नितेश बनसोड, जितेंद्र राक्षे, सरिता सरडे, सविता वानखडे हे होते. तर वर्षाताई ढोणे, उषाताई गेडाम, बालिताई भाजीखाये यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे संचालन आभार खुशवंत हाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या संबोधनात दिव्यांग विद्यार्थी शिक्षण व आर्थिकदृष्ट्या समाजाने जर हातभार लावल्यास ते समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊ शकतात असे मत व्यक्त केले. स्वर्गीय सुरेखा येवले ह्या नगर परिषद हायस्कूल येथे शिक्षिका होत्या. त्या अत्यंत अत्यंत सुस्वभावी, नम्र, प्रेमळ, शिस्तप्रिय व विद्यार्थ्यांनी प्रति प्रेम, शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या शिक्षिका असल्याचे मत जवळपास सर्वांनीच आपल्या संबोधनात व्यक्त केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये खुशीचे वातावरण होते. प्राध्यापक रमेश येवले यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला शिक्षकवृंद, पालक व इतर उपस्थितांनी या सामाजिक उपक्रमाबद्दल त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी व इतरांची उपस्थिती बघावयास मिळाली.